बृहत् पाराशर होराशास्त्रम पाठ क्रमांक 13वा. आज आपण लग्नकुंडली कशी तयार करतात हे शिकूया. लग्न म्हणजे एखाद्या ठराविक क्षणी किंवा आपल्या बाबतीत म्हणावयाचे तर जातकाच्या जन्मक्षणी पूर्व क्षितिजावर असलेली रास म्हणजे लग्न. ही प्रत्येक गावात निरनिराळी असू शकते, कारण पृथ्वीचे भ्रमण आणि स्थानिक अक्षांश रेखांश याचे सर्वांना परिचित एक उदाहरण म्हणजे कलकत्त्याची टेस्ट मॅच मुंबईपेक्षा आधी सुरू होते आणि संध्याकाळीसुद्धा थोडी आधीच संपते. पंचांगात प्रत्येक दिवसाचा सूर्योदय, सूर्यास्त हे वेळ या वेळा दिल्या असतात, पण त्याचबरोबर स्थानिक वेळेप्रमाणे त्यात किती काळ मागे पुढे करावा हेही दिलेले असते. याप्रमाणे पंचांगात दैनंदिन लग्न समाप्ती काळ एका स्वतंत्र स्तंभात दिलेला असतो. दर 24 तासांनी पृथ्वीची सूर्यप्रदक्षिणा गृहीत धरली म्हणजे 24 भागिले 12 राशी असे केले तर सुमारे 2-2 तासांनी पूर्व क्षितिजावर एक एक रास उगवते. प्रत्येक पंचांगात प्रत्येक पौर्णिमा आणि अमावस्येच्या सूर्योदय समयीची लग्नकुंडली दिलेली असते. 2 सलग पानांवर एखादा ग्रह त्याच राशीत दिसला तर जातकाचाही तो ग्रह त्याच राशीत समजावा, अन्यथा प्रत्येक दिनांकाच्या कॉलमपुढे त्या दिवशी ग्रहाने रास ओलांडली आहे का हे बघून त्याप्रमाणे करावे. आता मुख्य विषय, ही कुंडली कशी लिहावी? कागदावर एका मोठ्या आयताकृतीत 4 चौकोन आणि चौकोनांभोवती 8 त्रिकोण काढले असतात. सर्वात वरचा चौकोन हा लग्न आणि तेथून डावीकडे लिहित जावे. मगाशी सांगितले त्याप्रमाणे पंचांगात दैनंदिन लग्न समाप्तीचा स्तंभ शोधून काढावा. उदाहरणार्थ विशिष्ट दिवशी जातकाचा जन्म दुपारी 12:07 झाला तर त्या दिवशी 12:07 कोणती लग्नरास पूर्व क्षितिजावर किती वाजता ओलांडते हे बघून त्या राशीचा क्रमांक आपल्या ब्लँक कुंडलीच्या वरच्या प्रथम चौकोनात लिहावा. त्यापुढे डावीकडून म्हणजे उर्दूत लिहितात तसे एक एक रास क्रमांक लिहित जावा. जर सर्वात वरच्या पहिल्या चौकोनात 9 किंवा धनुलग्न आले असेल तर तेथे 9 लिहावे आणि पुढे क्रमशः डावीकडून 9, 10, 11, 12, 1, 2 असे 8पर्यंत लिहित जावे.
यानंतर लग्नकुंडलीत आपल्याला योग्य जागेवर योग्य ग्रह कसे बसवायचे ते समजून घ्या. सर्वात सोपा ग्रह म्हणजे रवी. तो साधारणपणे दर इंग्रजी महिन्यात 14-15 तारखेला एक एक रास सरकतो. मकर संक्रांत 14 जानेवारीला असते, याचा अर्थ रवी हा मकरेमध्ये 14 जानेवारीला प्रवेश करतो. तेथून अंदाजे 14 फेब्रुवारीला कुंभेत, अंदाजे 14 मार्चला मिथुन, असं एक एक महिन्यात एक एक रास ओलांडतो. मात्र अधिक महिन्याचे भान ठेवावे, तेव्हा तो जुन्या भाडेकरूसारखा एकच घर एक महिन्याहून अधिक काळ सोडत नाही. नंतर चंद्र. प्रत्येक दिवसापुढे त्या दिवशीचे चंद्राचे घर सांगितलेले असते, त्यानुसार लिहावा. मात्र तो नेमका सकाळी जर बदली झाला असेल तर ते बघावे, कारण पंचांगात तसा उल्लेख असतो. याचप्रमाणे एक एक ग्रह लिहून काढावा. खरा प्रश्न कधी येतो आणि चुकायची शक्यता कशी असते, तर जातकाच्या जन्मदिवशीच सकाळी ग्रह एका ठिकाणी आणि थोड्या वेळाने दुसऱ्या ठिकाणी असतो. म्हणून ग्रहांचे राश्यांतर या स्तंभामध्ये ती वेळ समजून घ्यावी आणि आपल्या जन्मसमयीच्या वेळेस त्या ग्रहाची तशी मांडणी करावी. अजून एक मुद्दा महत्त्वाचा आहे की ग्रहांचे वक्री मार्गित्व, तोही उल्लेख प्रत्येक दिवसापुढे ज्या दिवशी तो ग्रह वक्री होईल किंवा मार्गी होईल ते लिहिले असते, तर त्यांच्या अंश कलांचे भान ठेवून तशी कुंडली लिहावी. आता पुढच्या पाठात आपण चंद्रकुंडली कशी लिहितात हे बघूया.